जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक जे परिस्थिती बदलू शकत नाही म्हणून रडतात आणि दुसरे जे मनावर नियंत्रण ठेवून परिस्थितीला जिंकतात. तुम्ही कोणत्या प्रकारात आहात? आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वतःला मानसिकदृष्ट्या इतकं मजबूत कसं बनवायचं की कोणतीही गोष्ट, कोणतीही व्यक्ती तुमचं मन तोडू शकणार नाही. एका मुलाचं स्वप्न होतं मोठं काहीतरी करायचं, पण लोक त्याला हसले, मित्रांनी टाळलं, कुटुंबाने थांबवलं. तो काही दिवस खचला, पण मग त्याने ठरवलं, मी बदलणार नाही, मी माझं मन बदलणार. आणि तेव्हापासून त्याने भावनांना एनर्जीमध्ये बदललं. अपमानातून प्रेरणा, अपयशातून अनुभव आणि शांततेत शक्ती शोधली. हा व्हिडिओ त्याच मनोवृत्तीबद्दल आहे. भावनावर नियंत्रण ठेवा. भावनांना थांबवायचं नाही, समजून घ्यायचं. मानसशास्त्र सांगतं, इमोशन म्हणजे एनर्जी इन मोशन. जर तू ती ऊर्जा योग्य दिशेने वळवली तर ती तुला अनस्टॉपेबल बनवेल. Overthinking थांबवायचं मानसशास्त्र. मेंदूचा एक भाग सतत वर्स्ट केस सिनारिओ विचारतो, पण जर तू त्याला आता सुरक्षित आहे असं सिग्नल दिलंस तर तुझ्या मनावरती नियंत्रण घेतोस. ध्यान, ब्रिदिंग आणि पॉझिटिव्ह सेल्फ टॉक हे तीन शक्तिशाली उपाय आहेत. लोकांच्या मतापासून स्वतंत्र होणं. लोक तुझं जग त्यांच्या नजरेतून पाहतात, पण तुला तुझं जग तुझ्या विचारातून बनवायचं आहे. मानसशास्त्र सांगतं, self acceptance is the first step to mental strength. म्हणून स्वतःला स्वीकार, बाकी जग हळूहळू स्वीकारेल. रोज 10 मिनटं स्वतःशी बोल, मी कोण आहे, मी काय करतोय आणि मला काय बनायचं आहे.